शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा. वंचित शेतकऱ्याची कर्जमाफी, पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अतिवृष्टी नुकसान भरपाई आमच्या मागण्या मान्य करा,
मिळालीच पाहिजे.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा भैयासाहेब देशमुख तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करा,
विजय असो.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
वंचित शेतकऱ्याला कर्जमाफी
मिळालीच पाहिजे.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अतिवृष्टी नुकसान भरपाई अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. विजय असो. विजय असो.
मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना एक सांगू इच्छितो की हे जे वंचित राहिलेले शेतकरी आहेत, पहिलं प्राधान्य त्यांना देऊन त्या सिबिलमधून बाहेर काढून त्यांना एक सन्मानानं जगण्याची संधी द्यावी, अशी तुमच्याकडे एक कळकळीची विनंती करतो. 2 लाखापर्यंतचे जे काय शेतकरी वंचित आहेत राहिलेले कर्जमाफीच्या संदर्भात, महात्मा फुले कर्जमाफी, पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी, शब्दाचा खेळ करण्यामध्ये सरकारनं वेळ न दवडता कर्जमाफीच्या संदर्भामध्ये वेळ घालवून तातडीनं कर्जमाफी शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी आणि त्यांना एक सन्मानानं जगण्याची संधी द्यावी, अशी मी आपणाला एक कळकळीची विनंती करतो आहे. आता दुसरा मुद्दा, बार्शी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. तर अतिवृष्टी 22-23लाही झालेली होती, त्याची KYC झालेली आहे. त्याचं अनुदान KYC होऊन एक महिना उलटला तरी त्या शेतकऱ्याचे कुठलेच अकाउंटवरती पैसे पडले नाहीत बँक खात्यामध्ये. शेतकरी सारखं तहसील चे दारं उंबरं झिजवण्यामध्ये व्यस्त आहे, कारण शेतकऱ्याकडं सध्या कुठल्याही सोर्स नाही आहेत, कोणतं पीक त्याच्या हातात नाही. ज्वारी काढणीचा टाईम आहे, हरभरा काढणीला टाईम आहे. अशा अवस्थेमध्ये मुलांच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, त्या त्या परीक्षेच्या फी द्यायच्या, विद्यार्थ्यांना येणं जाण्यासाठी खर्चायला कुठलाही पैसा नाही, सन्मान नाही. आणि ते महाराष्ट्राचं बी काय म्हणते ती ते तेही नाही. आता ते महाराष्ट्र सरकार त्या यूट्यूबवरती नुसतं काही दिवस तर आम्हाला जरा समाधानाच्या बातम्या तरी त्या यूट्यूब फेकू देत होतं की शेतकऱ्याला आनंदाची खबर, शेतकऱ्याला खुश खबर. तिथून 2-2 महिने का नाही ना, पण तेवढ्यावर जरा जगत तरीच होता. आज तेही नाही. सगळी उदासीनता, उद्विग्नता ही शेतकऱ्याच्या पुढं वाढवून ठेवलेली समस्या आहे. तर माझी सरकारला एक विनंती आहे, जे काही KYC झालेली एक महिन्यापूर्वी आहे, 22-23चं अनुदान आहे, तातडीनं बँक खात्यामध्ये जमा करावे अशी शेतकऱ्याला पुनश्च कळकळीची विनंती करतो. दुसरी बाब, 2024मध्ये 24 ऑगस्टला जी काय अतिवृष्टी झाली त्यामध्ये बार्शी तालुक्यामधील 4 मंडळे बसलेली आहेत. 4 मंडळाचे पंचनामे झालेत. त्यामध्ये आगळगाव, पांगरी, सुरडी आणि नारी. आणि दुसरी जी काय बार्शी तालुक्यामधील 7 मंडळे आहेत तिथेही खूप अतिवृष्टी झालेली आहे. जर तुमचं निकष अतिवृष्टी हा सरकारला एक पुन्हा विनंती करतो, निकष करताना तुम्ही एखादा शेतकरी प्रतिनिधी कधी घेण्यात आलाय का हो? अहो, त्यामध्ये कृषी एखादा अधिकारी आहेत का? हे सगळे अधिकारी म्हणजे काय शासनाचे सांगकामे आहेत का? यांना स्वतःच्या बुद्ध्या घाण ठेवतात का? अहो, सतत जर पाऊस पडला कुठलं सजीव पीक येतंय हे एखाद्या कृषी मंत्र्यांनी किंवा कृषी अधिकाऱ्यांनी पुराव्यानिशी दाखवून द्यावं आणि मग हे निकष लावावं. पाऊस सतत झाल्यामुळे बार्शी तालुक्यातील प्रत्येक मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे. तर मेहरबानी करून माझी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना एक हात जोडून विनंती आहे की इतर मंडळांनाही पंचनामे करून तातडीची मदत देण्याची प्रोव्हिजन करावी अशी कळकळीची विनंती करीत आहे. आणि ते करताल, ते शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभे आहेत, शेतकऱ्याला साथ देण्यासाठी तत्पर आहेत असं जे म्हणणारे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याचा सहानुभूतीने विचार करून ते अनुदान मंजूर करतील अशा अपेक्षा ठेवतो. सरकारनं एक नवीनच फंडा काढला आहे आता की यावर्षी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये जी काय इतर पिकं होती म्हणजे फॉर एक्झाम्पल मूग, उडीद, सोयाबीन या पिकाचे नुकसान भरपाई सरकारनं देय ठरवली. परंतु मला सरकारला एक विचारणा करायची आहे, अतिवृष्टीमुळं हे पिकच जातात आणि फळबागा जात नाही ती, असं कुठल्या निकषामध्ये आहे त्याचं आपण सविस्तर माहिती शेतकऱ्यांना तुमच्या प्रसारमाध्यमातून द्यावी. कारण की आज शेतकरी द्राक्ष बागायतदार, लिंबू फळपीक, पेरू, पपईसारख्यावर तर त्या आजारानं ते काय रोगानं बळी पडल्यात. 10-10 एकर 2-2 एकर शेतकऱ्याचे पाक देशोधडीला लागलेत. पेरूमध्ये कुठलेही फळ लागलं नाही, लिंबोणीची बहार गळून गेले अति पावसामुळं. बागवाल्याची परिस्थिती तर त्याहून भयान झालेली आहे. मला सरकारला एक विनंती करायची, एकीकडे सरकार शेतकऱ्यांना फळं बागा लावा म्हणून पुंडकर योजना राबवतं, पुन्हा ते ग्रामपंचायतीमधून काहीतरी ते रोजगार हमीच्या योजना राबवतं आणि त्यांनी जीवापाड झोपलेले, तेवढ्यावरती होत नाही, त्याच्या दुपटीनं शेतकरी खर्च करतो, तो बागा पोसतो आणि अशा पोसलेल्या बागाचं नुकसान झाल्यानंतर सरकार त्याला काहीच गांभीर्य नाही. अहो कसलं मायबाप सरकार, याचं गांभीर्य तुम्ही घ्या. आज 4-4 लाख रुपये सारखं खर्च करून बागा झोपलेल्या आहेत त्या द्राक्षाच्या ह्याच्या, त्याला काहीतरी सहानुभूती दाखवा, त्याला काहीतरी पूर्ण फुलाची पाकळी द्यायची व्यवस्था करा. तर हे फळपिका वगळलेली आहेत. सध्याच्या सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर, कृषी अधिकारी, तालुका पंचायतमधले कृषी अधिकारी, तालुक्याचे तहसीलदार हे का वगळले याचा खुलासा सरकारने जनतेपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवावा अशी मी शेतकऱ्याच्या वतीनं सरकारला विनंती करतोय. मुख्यमंत्री महोदय आणि 2 उपमुख्यमंत्री तातडीनं आम्हाला या सविस्तर माहिती द्यावी अशी मी आपणाला विनंती करीत आहे. अन्यथा या तातडीनं फळपिकाचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला कुठेतरी जगण्याची आशा पल्लवित कराव्या आणि त्या फळबागा जोपण्यासाठी प्रोत्साहन द्यावं अशी मी तुम्हाला पुन्हा एकबार कळकळीची विनंती करीत आहे.
कर्जमाफीसाठी शेतकरी झोळी पसरून आहे, तरी त्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्यावी असं यांचं म्हणणं आहे. आणि आपल्यासोबत संघटनेचे तालुका अध्यक्ष वाघमारे आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे ते.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैयासाहेब देशमुख आणि जे महाराष्ट्राचे प्रवक्ते रामराव काटे पाटील, जिल्हाध्यक्ष रवींद्र मुठाळ साहेब आणि मी स्वतः अंकुश वाघमारे, जिल्हा तालुका अध्यक्ष जनहित शेतकरी संघटना. वंचित शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा 2023-24चा आणि अतिवृष्टीचं नुकसान भरपाई, तालुक्यातील शेतरस्ते मोकळे करण्याबाबत शेतकऱ्याला कुठली कर्जमाफी दिलेली नाही. आतापर्यंत कर्जमाफी जाहीर केलेली आहे पण ती त्याची पूर्तता केलेली नाही. आमचे प्रवक्ते रामराव काटे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्यांची गोष्टींनी तालुक्यातील तहसीलदार व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्याचा विचार करून शेतकऱ्यांच्या पदरात लवकरात लवकर कसं काय माप टाकता येईल, त्याचा लाभ कसा देता येईल यासाठी प्रयत्न करावे, ही आमची नम्र विनंती आहे. आणि हे आंदोलन बेमुदत धरणे आंदोलन आहे, हे आंदोलन चालूच राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन हे चालूच राहणार आहे.
तर बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे जोपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्या किंवा इतर मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत, असं यांचं म्हणणं आहे. याचबरोबर आपल्यासोबत जिल्हा अध्यक्ष रवींद्रजी मुठाळ साहेब उपस्थित आहेत, तर त्यांचं काय म्हणणं आहे ते बघूया.
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बार्शी तालुक्यातील तहसील पुढे जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन फक्त शेतकऱ्यासाठी चालू आहे आणि तेच ज्या शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली नाही, वंचित राहिले, त्यांची कर्जमाफी त्वरित करावी. आणि दुसरी गोष्ट, जे शेतकऱ्यांनी पूर्ण कर्ज भरलेलं दरवर्षी आहे, जे 50,000 रुपये प्रोत्साहन द्या त्या शेतकऱ्याला द्यायचं जाहीर केलेलं आहे आणि ते 50,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर त्वरित जमा करावं. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळेस प्रत्येक शब्दातून की शेतकरी हा शब्द त्यांच्या तोंडून बाहेर निघतोय, परंतु शेतकरी हा शब्द बाहेर निघतो, पण शेतकऱ्यासाठी जे काय तुम्ही बोलता ते कुठलेच अनुदान, कुठलंच काहीही शेतकऱ्याला मिळत नाही, कुठलंच काहीच मिळत नाही.
अतिवृष्टी. कृतीतून दिसत नाही.
त्याची दखल घेऊन तुम्ही त्याची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या, नाही तर खुर्च्या खाली कराव्या. आणि तुम्हाला ह्याच शेतकऱ्याच्या मतावर तुम्ही निवडून आलेला आहो आणि निवडून शेतकरी देतो. शेतकरी हा पाण्याच्या बुडबुड्यासारखा जगत आहे आणि ते तुम्ही पाणी फक्त पाण्याचं बुडबुडं तयार करता शेतकऱ्याच्या पुढं, तर ती शेतकऱ्याचं पाण्याचं बुडबुडं फुटलं की शेतकरी लगे खाली मान मटकन बसतो का, तर त्याचा आहे नाही तेव्हा तेवढी ताकद कमी होते.
बरोबर आहे.
जे काय तुम्ही शेतकऱ्यासाठी बोलता तेवढं तुम्ही त्या शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून यावं आणि लवकरात लवकर त्यांना मदत करावी.
मदत.
आणि शेतकरी हा राजा म्हणता, अन्नदाता म्हणता आणि त्याला पायदळी तुडवता, हा ही कुठला न्याय काढला तुम्ही?
बरोबर आहे.
ज्या शेतकऱ्याच्या जीवावर मतं घेऊन तुम्ही निवडून येता, सगळं करता आणि त्या शेतकऱ्याला तुडवता, हा काही न्याय झाला काय? तर ह्याचा विचार सुद्धा एक दिवस शेतकऱ्याला करावा लागेल. आणि आमच्या मागण्या जर नाहीत मान्य केल्या तर हे आंदोलन तीव्र तीव्र स्वरूपाचं आल महाराष्ट्राभर आंदोलन ते केलं जाईल, ह्याची दखल घ्यावीच लागेल. नाही घेतली तर महाराष्ट्राभर आंदोलन केलं जाईल.
तर मागण्या न मान्य झाल्यास महाराष्ट्रभर आंदोलन केलं जाईल आणि हे धरणे आंदोलन असंच कायम राहील असं यांचं म्हणणं आहे. मी.